नमस्कार. आज आपण डॉक्टर पी के रॉय यांच्या विचारांवर थोडंसं खोल बोलणार आहोत.
हो.
विशेषतः त्यांचं अध्यापन आणि सहकारी शिक्षण याबद्दलचं जे मत आहे त्यावर. आपल्याकडे त्यांची दोन महत्वाची पुस्तकं आहेत, Master the Art of Teaching आणि Master the Art of Cooperative Learning.
बरोबर.
तर या चर्चेतून आपल्याला काय समजून घ्यायचं आहे, म्हणजे डॉक्टर रॉय प्रभावी अध्यापन कशाला म्हणतात, विद्यार्थी केंद्रित शिक्षण म्हणजे नेमकं काय आणि ते का महत्वाचं आहे, आणि शिक्षकाची भूमिका ती फक्त ज्ञान देण्यापुरतीच आहे की अजून काही, हे सगळं आपण त्यांच्या लेखनातून जरा शोधायचा प्रयत्न करूया.
हं.
सुरुवात करूया का?
हो, नक्कीच करूया. डॉक्टर रॉय यांच्या कामाचा गाभाच हा आहे की त्यांच्या मते शिक्षक फक्त म्हणजे फक्त माहिती देणारा नाहीये.
हम्म
तो विद्यार्थ्यांच्या आयुष्यात एक सकारात्मक बदल घडवणारा, त्यांना दिशा देणारा एक महत्त्वाचा मार्गदर्शक आहे.
हम्म
हे ही त्यांची मूळ कल्पना आहे.
म्हणजे सुरुवातच एका मोठ्या विचाराने होते आहे. बरं, तर मग आपण पहिल्या पुस्तकापासून सुरुवात करूया, Master the Art of Teaching. या पुस्तकाचा नेमका काय हेतू आहे, कशावर लक्ष केंद्रित करत आहे?
हो, हे पुस्तक म्हणजे नावावरूनच कळतंय, शिक्षकांना प्रभावी अध्यापन कलेमध्ये कसं कुशल होता येईल यावर आहे.
अच्छा.
डॉक्टर रॉय यांचा भर इथे फक्त काय शिकवायचं यावर नाहीये, तर कसं शिकवायचं यावर खूप जास्त आहे. ते म्हणतात की शिक्षकाने फक्त एक माहिती देणारं मशीन नाही बनायला पाहिजे, तर त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये शिकण्याची इच्छा जागृत करायला हवी, त्यांना प्रेरणा द्यायला हवी, त्यांचा आत्मविश्वास वाढवायला हवा आणि योग्य वेळी योग्य दिशा दाखवणारा मित्र, तत्वज्ञ आणि मार्गदर्शक, फ्रेंड, फिलॉसॉफर अँड गाईड बनायला हवं.
हम्म मित्र, तत्वज्ञ आणि मार्गदर्शक, ही तर खूपच मोठी भूमिका झाली. म्हणजे फक्त सिलेबस पूर्ण करण्यापलीकडची गोष्ट ही.
अगदी बरोबर. आणि हे ते फक्त हवेत बोलत नाहीत. त्यांचा स्वतःचा बावीस वर्षांपेक्षा जास्त अनुभव आहे, शिक्षक म्हणून, प्रशिक्षक म्हणून, प्रशासक म्हणून.
हो, ते महत्वाचं आहे.
तर त्या अनुभवाचा आधार त्यांच्या या विचारांना आहे. त्यांच्या पुस्तकात अनेक ठिकाणी असे उल्लेख येतात की जिथे पारंपरिक पद्धती चालल्या नाहीत, तिथे वेगळा दृष्टिकोन कसा कामी आला. म्हणजे हे फक्त थिअरी नाही, अनुभवातून आलेलं शहाणपण आहे.
बरोबर, अनुभवाचा आधार असणं महत्वाचं आहे. मग प्रभावी अध्यापनासाठी त्यांनी नेमकं कशावर भर दिलाय? विद्यार्थ्यांना फक्त परीक्षेत मार्क मिळवायला नाही, तर आनंदी आणि प्रोडक्टिव्ह बनवण्यासाठी काय करायला हवं असं ते म्हणतात?
त्यांच्या मते सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे शिकवण्याची पद्धत. ती एकदम स्पष्ट, सोपी आणि आणि महत्वाची म्हणजे विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार लवचिक असायला हवी.
लवचिक म्हणजे?
म्हणजे असं की वर्गात वेगवेगळी मुलं असतात.
प्रत्येकाची समजून घेण्याची पद्धत वेगवेगळा असतो. मग शिक्षकाने एकाच पद्धतीने सगळ्यांना शिकवण्याऐवजी गरजेनुसार बदल करायला हवा.
हां.
उदाहरणार्थ, काही मुलांना बघून ऐकून जास्त चांगलं कळतं, तर काहींना स्वतः काहीतरी करून बघितल्यावर. शिक्षकाने हे ओळखायला हवं.
हम्म म्हणजे इंडिव्हिज्युअल अटेन्शन देण्यावर भर आहे. आणि वर्गातलं वातावरण, त्याबद्दल काय म्हणतात ते?
हा हा त्यांच्या विचारांचा खूप महत्वाचा भाग आहे. डॉक्टर रॉय म्हणतात की शिकणं यशस्वी व्हायचं असेल तर वर्गातलं वातावरण सकारात्मक, सुरक्षित आणि प्रेरणा देणारं हवं.
बरोबर.
भीती किंवा ताण असेल तर मुलं कधीच मोकळेपणाने शिकू शकत नाहीत. त्यांनी एक उदाहरण दिलंय त्यांच्या पुस्तकात. एका वर्गात मुलांना गणिताची खूप भीती वाटायची.
हां.
मग तिथल्या शिक्षकाने थेट गणित शिकवण्याऐवजी आधी त्यांच्या मनातली भीती घालवण्यासाठी काही गमतीशीर कोडी, खेळ यांचा वापर केला. हळूहळू मुलांची भीती कमी झाली आणि मग काय, त्यांनी संकल्पना सहजपणे शिकून घेतल्या.
अरे वा, म्हणजे शिकवण्याआधी शिकायला तयार करणं हे महत्वाचं झालं. हे वातावरण नेमकं कसं तयार करायचं मग?
यासाठी शिक्षकाचा दृष्टिकोन महत्वाचा आहे. विद्यार्थ्यांच्या चुकांकडे शिक्षा म्हणून बघू नये, ती शिकण्याची एक संधी आहे असं बघावं.
हम्म.
त्यांना प्रश्न विचारायला प्रोत्साहन द्यावं. त्यांच्या कल्पना, त्यांची मतं यांचं स्वागत करावं. वर्गात जर असं खेळीमेळीचं वातावरण असेल, जिथे मुलं मोकळेपणाने बोलू शकतील, व्यक्त होऊ शकतील, तर ती आपोआपच आनंदी राहतात आणि शिकायला उत्सुक होतात. यातूनच ते जास्त यशस्वी आणि प्रोडक्टिव्ह बनतात. फक्त अभ्यासात नाही, तर एक व्यक्ती म्हणूनही.
याचा अर्थ शिक्षकाचं काम फक्त विषय शिकवणं नाही, तर एक पोषक, काय म्हणतात त्याला, इकोसिस्टम तयार करणं आहे.
हं. हो हो.
हे पुस्तक मग कोणासाठी जास्त उपयोगी आहे? नवीन शिक्षकांसाठी की अनुभवी?
खरं सांगायचं तर दोघांसाठीही. जे नवीन आहेत त्यांना एक स्पष्ट दिशा मिळते की चांगला शिक्षक कसा असतो. प्रॅक्टिकल टिप्स मिळतात.
हम्म.
आणि जे अनुभवी आहेत त्यांना एक प्रकारे आत्मपरीक्षण करायची संधी मिळते. अनेक वर्ष शिकवून कदाचित थोडा एकसुरीपणा आला असेल, तर हे पुस्तक त्यांना नवीन कल्पना देतं. काहीतरी नवीन करून बघायला प्रोत्साहन देतात. ते स्वतःला विचारू शकतात की मी खरंच मुलांना इन्स्पायर करतोय का? माझ्या वर्गातलं वातावरण खरंच शिकायला मदत करताय का?
खरंच विचार करायला लावणारे मुद्दे आहेत मास्टर the art of टीचिंगमध्ये.